धन्यवाद देशातील पहिला सहकारी बायो सी एन जी प्रकल्पाचे अमित शहा यांच्या हस्ते होणार उद्घाटन याबाबत सविस्तर वृत्त असे की सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना लिमिटेड व संजीवनी ग्रुप यांचा देशातील पहिला सहकारी कॉम्प्रेस्ड बायोगॅस सी एन जी प्रकल्प व स्प्रेड रायर पोटॅश ग्रॅन्युएल प्रकल्पाचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक पाच दहा दोन रोजी दुपारी दीड वाजता संजीवनी युनिव्हर्सिटी ग्राउंड कोपरगाव येथे केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री भारत सरकार माननीय श्री अमित भाई शाह यांच्या शुभ हस्ते तसेच श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन श्री बिपिन दादा शंकरराव कोल्हे अध्यक्ष संजीवनी उद्योग समूह सहजानंद नगर कोपरगाव बिपिन दादा कोल्हे माजी आमदार कोपरगाव विधानसभा मतदार संघ श्री विवेक भैया बिपिन दादा कोल्हे चेअरमन सहकार महाजू शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना लिमिटेड सहजानंद नगर कोपरगाव यांनी केले आहे नमस्कार मी विवेक बिपिन दादा कोल्हे खर तर आज आपल्यास आमंत्रण देण्यास विशेष आनंद होतो आहे की आपल्या सहकार शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासामध्ये एक सुवर्ण क्षण या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत देशातील पहिला सहकारी तत्वावरील कॉम्प्रेस बायोगॅस म्हणजे सी एन जी प्रकल्प तसेच पोटॅश ग्रॅन्युलेशन प्रकल्प याचा लोकार्पणासाठी देशाचे कार्यक्षम असे सहकार मंत्री तसेच गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा व राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच इतर सन्माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये येत्या पाच ऑक्टोबरला दुपारी दीड वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसच्या कार्यस्थळावर या ठिकाणी आपल्या सर्वच शेतकरी बांधव महिला भगिनी ग्रामीण भागातील सर्वच घटकांना उद्घाटन हेतू संबोधित करण्यासाठी येत आहेत तर आपण सर्वजण या सुवर्ण क्षणाचा साक्षीदार होण्याकरता त्या ठिकाणी उपस्थित राहावं याकरता मी चेअरमन या नात्याने आपल्या सगळ्यांना विनंती करतो आदरणीय अमित भाई शाह कार्यक्रमानिमित्ताने येत आहे तर आपण जास्तीत जास्त संख्येने युवक महिला शेतकरी या कार्यक्रमाला येऊन त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्व या हीच या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आमंत्रण देतो आणि थांबतो धन्यवाद